नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. आज तुम्हाला अशी क्राईम स्टोरी दाखवणार आहोत की ज्यामध्ये दोन लग्नाच्या बायका आणि एक प्रेयसीमध्ये अडकलेल्या प्रियकराने केलेला रक्तरंजित शेवट. अनैतिक संबंधाचा शेवट हा रक्तरंजितच होतो आणि अशा अनेक घटनांमध्ये अनेकांचा बळी गेल्याचं आपण पाहिलंय. प्रेम घडून येतं तर अनैतिक संबंध हे घडवून आणलं जातं. तर दोघांच्या शरीराच्या गरजा पूर्ण करण्याचं नाव म्हणजेच अनैतिक संबंध होय. मात्र अशा अनैतिक संबंधामध्ये कुणी ना कुणी आडवं येतं आणि विपरीत घडतं. 2 मे बुधवार रोजी विशाखापट्टणम जिल्ह्यातील भीमिली पोलीस स्टेशनच्या हद्दीतील विजयनगरमच्या फॉर्च्यून लेआउटमध्ये असणाऱ्या रस्त्यालगत एका महिलेचे अर्धवट जळालेला मृतदेह आढळून आला होता. आता पोलिसांसमोर या महिलेची ओळख पटवण्याचं मोठं चॅलेंज उभारलं होतं, कारण या महिलेचा संपूर्ण चेहरा जाळलेला होता. पोलिसांनी या मृतदेहाचे फोटो राज्यातील सगळ्या पोलीस ठाण्यामध्ये पाठवले. कुणी मिसिंग आहे का ते देखील पाहिलं, कारण ही हत्या अगदी क्रूरपणे केली होती. तर पोलिसांना या महिलेच्या मारेकऱ्यापर्यंत पोहोचणं महत्त्वाचं होतं. पोलिसाकडे फक्त या महिलेच्या अंगावर असणाऱ्या गुलाबी रंगाचा ड्रेस आणि पायात असणारी उंच टाचेची सँडल एवढाच पुरावा होता. ओळख पटवण्यासाठी एवढाच पुरावा पोलिसांकडे असल्याने सुरुवातीला त्यांनी CCTV footage पाहायला सुरुवात केली. पोलिसांना एका CCTV फुटेजमध्ये दिसलं की एका दुचाकीवरून गुलाबी रंगाचा ड्रेस घातलेली महिला आणि एक इसम जाताना दिसून आला आणि पोलिसांना सगळ्यात महत्त्वाचा हा धागा सापडला. याच फुटेजवरून पोलिसांनी गाडी नंबर आणि इसमाचा शोध लावला, ज्यामध्ये क्रांतिकुमार असं नाव पुढं आलं. भीमिली पोलिसांनी क्रांतिकुमारला तात्काळ ताब्यात घेतलं आणि त्याच्या गळ्यात बोलणारा पट्टा बांधला की लगेच तो पोपटासारखा बोलू लागला. पोलीस तपासामध्ये जी माहिती समोर आली ती कुणालाही चक्रावून टाकणारी होती. क्रांतिकुमारचं पहिलं लग्न झालं होतं, त्याला दोन मुलं देखील होती. दोघांचं भिनसलं आणि बायको निघून गेली. त्याने लगेच दुसरं देखील लग्न केलं. तो दुसऱ्या बायकोला घेऊन मधुरवाडा परिसरात राहू लागला. याच परिसरात व्यंकटा लक्ष्मी देखील आपल्या दोन मुलासोबत राहत होती. व्यंकटा लक्ष्मीच्या नवऱ्याचं 5 वर्षापूर्वी निधन झालं, त्यामुळे ती मॉलमध्ये काम करून मुलासह राहत होती. मात्र ऐन तारुण्यात नवऱ्याचं निधन झाल्याने ती एकाकी झाली होती. त्यामुळे तिला कुणावरती तरी प्रेम करून आपल्या शरीराची भूक भागवायची होती.
तिचं क्रांतिकुमारच्या बायकोसोबत मैत्री झाली आणि ती क्रांतिकुमारच्या घरी येऊ जाऊ लागली. यातून दोघांच्या नजरा भिडल्या आणि तिला काय पाहिजे हे क्रांतिकुमारला समजलं आणि दोघांची सुरू झाली एक प्रेम कहाणी. पण या दोघांच्या प्रेम कहाणीची खबर पहिल्या आणि दुसऱ्या बायकोला लागली आणि इथंच मोठा ट्विस्ट आला. क्रांतिकुमारच्या दोन्ही बायका ऐनवेळी एक झाल्या आणि दोघांनी क्रांतिकुमारचा भांडून भांडून खीस पाडला. या दोघांनी व्यंकटलक्ष्मीसोबत असणारे अनैतिक संबंध तोडल्यास तरच आम्ही राहू असं सांगितलं. पण क्रांतिकुमारला हे संबंध तोडणं खूप कठीण होतं. त्यासाठी त्याने थेट व्यंकटलक्ष्मीचा शेवट करायचा ठरवलं. 1 मे गुरुवार, चतुर्थीचा दिवस, व्यंकटलक्ष्मीला गोड बोलून त्यानं फिरायला नेलं. आपल्या प्रियकराने आज फिरायला नेल्याचा त्याला मोठा आनंद झाला. त्याही पुढं जाऊन क्रांतिकुमारनं तिला आईस्क्रीम खाऊ घातलं, जीव घातलं आणि बागेत फिरायला नेलं. त्यामुळे ती त्याच्यावर फिदा झाली आणि रात्री दोघंही जवळच असणाऱ्या फॉर्च्यून लेआउटमध्ये झाडीत झोपले. मात्र गाढ झोपलेल्या प्रेयसीच्या गळ्यावरून अचानक त्यानं सुरा फिरवला आणि क्षणात ती रक्ताच्या थारोळ्यात पडली. तो एवढ्यावरच थांबला नाही, तर त्या मृतदेहाची ओळख पटू नये यासाठी तिच्या तोंडावर पेट्रोल ओतून चेहरा जाळला. मात्र पोलिसांनी मोठ्या चतुराईने या खुनाचा तपास करत आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत.